ज्ञानबद्दलची थोडक्यात माहिती सांगितलेली आहे. तर स्कॉलरशिपबद्दलची सुद्धा मी थोडक्यात या ठिकाणी मी माहिती सांगणार आहे. इयत्ता पाचवी स्कॉलरशिपचे जे विषय आहेत, खूप सोपा असा विषय आहे, पण समजावून आणि व्यवस्थित हाताळून जर आपण घेतला तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण चांगल्या प्रकारे मार्क पाडू शकतो. आठवी स्कॉलरशिपबद्दल बोलायचं म्हटलं तर काही प्रश्न असे असतात की त्याची उत्तर आपल्याला लगेच वाटतं की याचं उत्तर बरोबर आहे आणि आपण काय करतो, घाई गडबडीमध्ये उत्तरपत्रिकेमधला गोल लगेच रंगवतो आणि मोकळं होतो आणि मग नंतर आपल्या लक्षात येते की बाबा ह्याचं उत्तर जे आहे ते चुकलेलं आहे. मग आपण त्याच्यामध्ये छेडछाड करायला जातो आणि ज्याच्यामुळे आपली त्या ठिकाणी मार्क निघून जातात. तर कुठलाही प्रश्न पहिल्यांदा नीट वाचा. प्रश्न नीट वाचल्यानंतर संभाव्य उत्तर कोणते आहेत, समजा तुम्हाला चार पर्याय असतील तर चार पर्यायापैकी संभाव्य उत्तर, बरोबर उत्तर आणि चुकीचे उत्तर ही पहिल्यांदाच पहिल्यांदा चुकीचे उत्तर शोधा, नंतर राहिलेली दोन उत्तरं जी असतील त्याच्यामधनं योग्य पर्याय कोणता असेल तो पहिल्यांदा निवडा. काही प्रश्नांची उत्तरं अशी असतात की उत्तराकडून प्रश्नाकडे जावं लागतं आणि काही प्रश्नांची उत्तरं अशी असतात की प्रश्नाकडून उत्तराकडे जावं लागतं. तर हे पहिल्यांदा समजावून घ्या. बऱ्याच वेळा सगळ्याच प्रश्नांना आपण ज्या ट्रिक्स वापरणार आहे त्या सगळ्याच प्रश्नांना लागू पडतील असं पण नाही. काही प्रश्नाला ट्रिक्स लागू पडतील, काही प्रश्न तुम्हाला मेंटॅलिटी म्हणजे तुमच्या बुद्धीला चालना देणारे असतील तर तिथं तुम्हाला विचार करावा लागेल. कुठल्याही प्रश्नाचं उत्तर सोडवताना पूर्ण विचारपूर्वक सोडवा, लगेच घाई गडबडीनं कुठल्याही प्रश्नाचं उत्तर देऊ नका. उदाहरणार्थ गणितामध्ये काही ट्रिक्स आहेत, वर्ग करण्याच्या ट्रिक्स आहेत, नंतर त्रिकोण दिले असतील, त्रिकोण बुद्धिमत्तेमध्ये आहेत बघा तुमच्या की त्रिकोणांची संख्या वगैरे मोजा. बऱ्यापैकी तुम्हाला सर्व जे शिक्षक आहेत मार्गदर्शन करणारे त्यांनी बऱ्यापैकी ट्रिक्स तुम्हाला सांगितले असतील की कोणत्या पद्धतीने गेल्यानंतर आपल्याला लगेच त्याचं उत्तर मिळणार आहे. पाचवीमध्ये कालमापन नावाचं प्रकरण एक आहे, नंतर कागद मापन याचं एक प्रकरण आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला रिम म्हणजे काय, दस्ता म्हणजे काय, ग्रोस म्हणजे काय, डझन म्हणजे काय, या ज्या साध्या साध्या गोष्टी आहेत या जर तुम्हाला माहिती झाल्या तर त्याच्यावर पडणारे जे प्रश्न असतात हे तुम्हाला अजिबात अवघड जाणार नाहीत. त्याचबरोबर आपलं असणारे कॅलेंडर, ज्याला आपण दिनदर्शिका असं म्हणतो, तर त्याच्यामध्ये असणारे जे वार आहेत किंवा महिने आहेत, दिवसांची संख्या आहे, तर या किरकोळ किरकोळ गोष्टी तुम्हाला जर माहिती असतील, म्हणजे हे बेसिक तुमचं जर चांगलं असेल तर तुम्हाला याच्यावर येणारे जे प्रश्न असतात ते लगेच आणि पटकन सोडवता येतात. कारण आता सरांनी सांगितलं बघा की एका प्रश्नाला तुम्हाला एक मिनिटाचा अवधी असणार आहे, म्हणजे या एक मिनिटाच्या अवधीमध्ये तुम्हाला सगळं कव्हर करावं लागणार आहे. तर हे कव्हर करण्यापूर्वी त्या पद्धतीने तुमची तयारी पाहिजे. तुमची तयारी कशी असते, आता उदाहरणार्थ आजपासून आपल्या ज्या सराव बॅच चालू होतात.